गोंदिया जिल्हा परिषदेच्या विषय 4 समितीच्या सभापती पदाकरिता दिनांक 10 फेब्रुवारीला सभागृहात झालेल्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे 4 उमेदवार विजयी झालेत, तर मित्रपक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सभापती पदापासून दूर ठेवण्यात आलं. त्यामुळे गोंदिया जिल्हा परिषदेत महायुतीमध्ये बिघाडी झाली असल्याचं चित्र समोर आले. काँग्रेसच्या उमेदवारांना प्रत्येकी 13 तर भाजपाच्या उमेदवारांना 39 मते, भाजप 26, चाबी संघटना 4, अपक्ष 2 आणि राष्ट्रवादी 8 मिळाली आहेत. तर झालेला विषय समिती सभापती पदाच्या निवडणुकीत मुंडीपार जिल्हा परिषद गटाचे जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर लक्ष्मण भगत, पिंडकेपार जिल्हा परिषद गटाच्या जिल्हा परिषद सदस्या दीपाताई चंद्रिकापुरे, इटखेडा जिल्हा परिषद गटाच्या अपक्ष जिल्हा परिषद सदस्या पौर्णिमाताई ढेंगे महिला बालकल्याण सभापती पदावर तर समाज कल्याण सभापती पदावर तिरोडा तालुक्यातील सरांडी जिल्हा परिषद गटाच्या जिल्हा परिषद सदस्या रजनीताई कुमरे या निवडून आल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं महिला बालकल्याण विषय समितीकरिता नेहा तुरकर व इतर 2 विषय समिती सभापतीकरिता किरण पारधी, जगदीश बावनथडे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मात्र या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसने नमतं घेत सादर केलेले 3 विषय समितीचे उमेदवारी अर्ज मागे घेतले. त्यामुळे जिल्हा परिषद विषय समितीमध्ये चारही सभापती हे भाजपचे निवडून आले आहेत. तर 24 जानेवारीला 2.5 वर्षांकरता पार पडलेल्या अध्यक्ष व उपाध्यक्ष निवडणुकीत भाजपाचे लायकराम भेंडारकर जिल्हा परिषद अध्यक्ष तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुरेश हर्षे उपाध्यक्ष हे बिनविरोध निवडून आले होते. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसला एक विषय समिती सभापती पद देण्यात येईल अशी आशा होती. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदरी निराशा पडली. त्यामुळे येत्या नगर परिषद निवडणुकीत महायुतीत फूट पाहायला मिळू शकते.
नाही, सभापती देण्यात आला नाही असं नाही आहे, कारण की आपल्याला माहीत आहे की मागच्या वेळेस आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पार्टी असे युती होती आणि चाबी संघटन एक संघटन होती मागच्या वेळेस, त्यांनी आम्हालासुद्धा बाहेरून पाठिंबा दिला होता. यावेळेस चाबी संघटनचे सर्व 4 जिल्हा परिषद सदस्य हे भाजपमध्ये विलीन झाले आणि त्यांना समायोजित करणे आवश्यक होते आणि म्हणून राष्ट्रवादीला पुन्हा एक द्यायचं, मग त्यांना एक द्यायचं, मग भाजपचे लोकांना ॲडजस्ट करायचं, हे थोडंसं अवघड होते. म्हणून यावेळेस राष्ट्रवादीला आम्ही उपाध्यक्षपद दिला आणि जे मागच्या वेळेस दिले होते राष्ट्रवादीला ते आता चाबी संघटन आमच्यात विलीन झाल्यामुळे त्यांच्याकडे एक पद गेल्यामुळे राष्ट्रवादीला कमी झाली आणि ते दोघी बोलूनच सर्व झालेलं आहे.
मित्रपक्ष नाराज असल्याची चर्चा झाली.
नाही, नाराजीचा सूर असा आहे, मित्रपक्ष तर सोडा, आमच्या पक्षामध्ये सुद्धा नाराजी आहे.
कारण की एकाला भेटतो आणि 10 लोक नाराज असतात, ते फक्त क्षणिक असतो. आज रात्रीपर्यंत सर्वांचे नाराजी ऑटोमॅटिक दूर होतील, कारण की सर्व मॅच्युअर लोक आहेत आणि नेहमी निवडणुका लढतात, त्यांना माहीत आहे. सहजासहजी आपणही घरी काही कारण झालं तर लहान भावावर रागावतो, पण दुसऱ्या दिवशी आपण काही फारकत घेत नाही.
आजची निवडणूक अत्यंत शांत वातावरणात पार पडली. आमच्या भारतीय जनता पक्ष आणि मित्रपक्षाच्या अनुषंगाने एक काल आमची बैठक झाली आणि आपला जो विषय असतो हा संघटनेवर आधारित असतो आणि पक्षाने जो ठरवलेला निर्णय असतो तो मान्य करतात. आपले जे 32 लोकं आणि मित्र पक्षाचे म्हणजे राष्ट्रवादी पक्षाचे 8 लोक असे एकूण 40 लोक आम्ही या ठिकाणी होतो आणि पक्षानं जो आदेश दिला त्याच्यामध्ये विषय समिती 1 आणि 2साठी सन्माननीय लक्ष्मणजी भगत आणि दीपालीताई चंद्रिकापुरे यांचं 2 नावं आली आणि महिला बाल कल्याणसाठी पौर्णिमाताई ढेंगे आणि समाज कल्याण सभापतीसाठी रजनीताई कुमरे असं 4 नावं आमच्या पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय येसुलालजी उपराडे साहेब यांनी सगळ्यांच्या समोर जो प्रदेशाकडून पत्र आलं त्याचं वाचन करून दिलं आणि सगळ्यांच्या संमतीने सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्या निर्णयाचं स्वागत केलं आणि तशाच पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरला आणि आमचे चारही सभापती या ठिकाणी निवडून आले.
काही पदं आणखी रिक्त आहेत, कधीपर्यंत घोषणा होणार त्यांची पदांची?
पदं तर पूर्ण झाले भरून.
नाही जे हे
खाते वाटप कधीपर्यंत?
तो अध्यक्षाचा विषय असते.
हां,
आम्ही काही दिवसामध्येच मीटिंग बोलावू आणि त्याच्यानंतर त्या 2 सभापतींना त्या विषय समितीचे खाते देऊ.
उपाध्यक्षकडे ते राहील का शिक्षण आणि आरोग्य?
जे अगोदरपासून चालू आहे तो
नाही, तो पक्षाचे आमचे जे संघटनचे लोक आहेत त्यांच्यासोबत निर्णय करून करावा लागतो.
हां हां
हा जरी अधिक अध्यक्षाचा जरी विषय असला परंतु सगळे आमचे जे 40 लोक आहेत त्यांचा विषय आणि विशेषत्वानं आमचे जे मार्गदर्शक जे आहेत या सगळ्यांसोबत विचारविनिमय करून निर्णय योग्य होईल.
हां. नाही, पण बरेच मागच्या बऱ्याच वर्षापासून जेव्हापासून विनोद अग्रवाल होते तेव्हापासून शिक्षण आरोग्य उपाध्यक्षपणे यांच्याकडे राहिलेलं आहे.
खूप वर्षापासून तोच चालू आहे.
नाही नाही, आपला विषय बरोबर आहे, सगळ्यांच्या परंतु संमतीनं होईल ना, जो निर्णय होईल तो योग्य होईल.
हां,
गेल्या कार्यकाळात राष्ट्रवादीला सभापतीपद होता, यावेळी नाही आहे.
मागील वेळी आपण दिला होता तो पण आमच्या पक्षाचा विषय होता आणि महायुतीचा विषय होता. या ठिकाणी सुद्धा आपले जे लोक आहेत यांचा एक आग्रह झाला की आपण इतके मोठे लोक आहोत तर आपण मागच्या वेळी दिला परंतु यावेळी आम्हाला अधिकार भेटला पाहिजे असं सगळ्यांच आमच्या सदस्यांचा आग्रह होता आणि आग्रहाखातर सन्माननीय आमचे अध्यक्ष महोदय आणि आमच्या वरिष्ठ लोकांनी चांगला निर्णय घेतला आणि सगळ्यांच्या संमतीने आजचा विषय झाला.
एक मतदान कमी झालेलं आहे आज, 40पैकी 39च झालेलं आहे.
चतुर्भुज.
हो, बरोबर आहे, त्यांची तब्येत प्रकृतीचा थोडा विषय असू शकते, त्याच्यामुळे ते कदाचित आले नसावे आणि आम्हाला पण माहीत होता की सभागृहामध्ये आपला संख्याबळ बरोबर आहे तेवढं निश्चित नाही आणि ते निश्चित नाराजसुद्धा नाहीत.
ते आले होते का सभागृहात?
भारतीय जनता पार्टी युतीच्या उमेदवार म्हणून मी निवडून आलो. 39 मते मला मिळालेले आहेत आणि त्यांना सगळ्यांना 39 मतं दिल्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचे जे कामं उरलेले आहेत बाकी ते कामं पूर्ण करण्यासाठी मी तत्पर तयार राहीन आणि आपल्या माध्यमातून अनेक कामं जे होतील. आणखी एक विषय असा आहे की समाजकल्याण, बालकल्याण आणि शिक्षण विभागातर्फे आणि बांधकाम, बालविकास आणि पशुसंवर्धन हे ज्यांचे कामे रुकलेले आहेत ते कामं पूर्ण करण्यास तत्पर तयार राहीन असे मी त्यांना ग्वाही देतो. आणि.
ज्याही काही महिलांच्यासाठी ज्या योजना असतील आणि बालकल्याण याच्यामध्ये ज्याही ज्याही योजना येतील त्या मी तळागाळापर्यंत नेण्याचा प्रयत्न करेन.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.